अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन गेली 6 महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे गोरगरीब रुग्णांना आर्थिक संकटाचा किती सामना करावा लागतो ही बाब तर शब्दात व्यक्त करता येत नाही. तत्कालीन डीन यांचा निवृत्तीचा काळ असल्याने त्यांनी सिटी स्कॅनसाठी PLA अकाउंटमधून खर्च करण्याऐवजी कोणत्या कामासाठी करोडो रुपये खर्च केलेत याची खरे तर चौकशी व्हायला हवी. जाताना PLA account रिकामे करून जाणाऱ्या डीनवर गोरगरीब रुग्णाच्या हितासाठी 30 लाख रुपये खर्च करू शकले नाहीत. त्यामुळे नवीन डीन डॉक्टर धपाटे रुजू झाले असले तरी डीन ऑफिसच्या खात्यात पैसे नाहीत. लोकसभेची निवडणूक लागली, त्यामुळे नाईलाज झाला त्यांचा. आम्ही Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून गेली अनेक वेळा जनतेसमोर हा मुद्दा मांडला, मात्र लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत याकडे एकही राजकीय नेते कार्यकर्त्यांचे लक्ष गेले नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचे मतदान झाले, सर्वजण निवांत झाले असतील असा अंदाज बांधून गेली 6 महिन्यापासून बंद असलेल्या सिटी स्कॅनचा मुद्दा Marathwada Darpan news चॅनलने पुन्हा ऐरणीवर आणला, बातमी केली. पालकमंत्र्यांनी लक्ष घातले तर हा प्रश्न चुटकीसरशी मार्गी लागणारा प्रश्न आहे. 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्याने नवीन मशीनचा प्रस्ताव डीन कार्यालयाकडून आयुक्त कार्यालयाकडे गेला आहे. एवढेच नव्हे तर नवीन मशीन येईपर्यंत सिटी स्कॅन मशीन बंद ठेवण्याऐवजी जुनी मशीन दुरुस्तीचा प्रस्ताव डीन ऑफिसने दिला. त्यासाठी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्हा नियोजन मंडळातून 80 लाख रुपये निधीही दिला. मात्र पुन्हा एक पार्ट नादुरुस्त झाल्याने त्याची किंमत 25 ते 30 लाख रुपये यासाठी निधी लागतो. डीन ऑफिसकडे पुरेसा निधी नाही, त्यामुळे अकोला यवतमाळ शासकीय रुग्णालयात याच कंपनीची मशीन बंद अवस्थेत आहे. लागणारा पार्ट मिळावा यासाठी आयुक्त कार्यालयाची परवानगी लागते, तोही डीन ऑफिसने प्रस्ताव पाठवला आहे. कालची बातमी पाहिल्यानंतर माजी आमदार संजय भाऊ दौंड यांनी या कामी पुढाकार घेत डीन डॉक्टर धपाटे यांची भेट घेतली. तसेच वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त येवतकर, वाघमारे, सुरेश साहेब आदी वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही विनंती केली. पालकमंत्र्याच्या कानावर ही बाब घालणार असल्याचे त्यांनी सांगितले असून येत्या 8 दिवसात अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील सिटी स्कॅन संदर्भात प्रश्न मार्गी लागला नाही तर आपण डीन कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले आहे.
स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय अंबेजोगाई या रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन गेल्या जवळपास 5.5 ते 6 महिन्यापासून बंद आहे. DPDCतनं माननीय धनंजय मुंडे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी 80 लाख रुपयाची तरतूद केली होती, परंतु जवळपास आता 25 लक्ष रुपये परत वेगळा खर्च या ठिकाणी या मशीनला दुरुस्त करण्याकरता येत आहे. सध्या रुग्णांची अत्यंत वाईट परिस्थिती आहे, कारण सिटी स्कॅन करायचं म्हटलं तर खाजगीमध्ये जवळपास 3.5 ते 5 हजारापर्यंत प्रत्येक पेशंटला खर्च येतो. आणि अंबाजोगाई रुग्णालयामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेस मशीन या ठिकाणी चालू होती, पेशंट या ठिकाणी त्यांचं सिटी स्कॅन केलं जायचं, त्यावेळेस साधारण 50 ते 60 पेशंट दररोज या ठिकाणी प्रत्येक म्हणजे त्या रुग्णांची तपासणी याद्वारे स्कॅनद्वारे व्हायची. ते आज गेल्या 6 महिन्यापासून बंद आहे आणि रुग्णांची प्रचंड हेळसांड होत आहे. आणि अनेक रुग्ण हे ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय असल्यामुळं या ठिकाणी येणारे पेशंट हे सगळे गरीब रुग्ण असतात, त्यांची पेईंग कॅपॅसिटी नसते आणि त्यामुळं रुग्णांचा जो या ठिकाणी रुग्णांची जो ससे होलपट होत आहे, त्यासाठी आज या ठिकाणी मी या महाविद्यालयाचे अधिष्ठाता धपाटे सरांची भेट घेतली. राज्याचे वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त निवतकर साहेबांशी माझी चर्चा झाली. त्यांना मी विनंती केली की अंबेजोगाईला फिलिप्स कंपनीची मशीन आहे आणि यवतमाळ आणि अकोला या ठिकाणी पण याच कंपनीची मशीन आहे. त्या दोन्ही मशीन स्क्रॅपमध्ये निघालेल्या आहेत. मी त्यांना अशी विनंती केली की त्या स्क्रॅपमध्ये निघालेल्या मशीनचे पार्ट जर समजा चांगले असतील आणि तो पार्ट इथं जर समजा या मशीनला मॅच होत असेल तर तो पार्ट आम्हाला देण्यात यावा, कारण आर्थिक तरतुदीचा विषय आता आचारसंहिता असल्यामुळं कोणीही तात्काळ ही म्हणजे अडचण दूर करू शकणार नाही. परंतु जर हा पार्ट आम्हाला त्या ठिकाणी दोन कॉलेजपैकी कुठला एक पार्ट उपलब्ध करून दिला तर इथली मशीन सुरू सुरू होणार आहे आणि रुग्णांना जो त्रास होत आहे, रुग्णांची जी आर्थिक कुचंबना होत आहे ही निश्चितपणे दूर होईल. यासाठी आज डीन सरांची मी भेट घेतलेली आहे. पालकमंत्र्याची मी ही गोष्ट कानी घालणार आहे आणि निवतकर सरांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तुम्ही आम्हाला लेखी कळवा, आम्ही तुम्हाला तात्काळ एक 2-4 दिवसामध्ये हा विषय मार्गी लावून देऊ. माझी या ठिकाणी जिल्हाधिकारी बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम असतील, या राज्याचे कमिशनर निवतकर साहेब असतील, सचिव दिनेशजी वाघमारे साहेब असतील, यांना मी बोलणार आहे. या अंबाजोगाई रुग्णालयाचा हा जो म्हणजे फार किचकट विषय होऊन बसलेला आहे, कारण गेली 6 महिने म्हणजे खूप दिवस झाले. कारण अंबाजोगाई ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय आशिया खंडातलं पहिलं ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय आहे आणि या भागामध्ये दररोज कमीत कमी हजारो पेशंट, इथली IPD OPD पाहिली आपण तर OPD सरासरी हजाराच्या घरात आहे आणि IPD 200-300 patient या ठिकाणी दररोज ॲडमिट होतात आणि प्रत्येक डिपार्टमेंटच्या पेशंटला जवळजवळ या ठिकाणी सोनोग्राफी, CT scan करावं लागतं. त्याकरता तात्काळ आमची जी विनंती आहे ही जर आपण नाही मान्य केली तर मी पुढच्या आठवड्यामध्ये निवेदन देऊन स्वतः रुग्णालयासमोर उपोषणाला बसणार आहे. तरी माझ्या या विनंतीची आपण दखल घ्यावी आणि तात्काळ हा प्रश्न मार्गी लावावा एवढी माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे.